एकदा येऊनच दाखव मग बघू तुझं काय होत आहे कारण मरा महाराष्ट्रात येऊन जर कुणी मराठी अस्मितेवर आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर बोलत असेल तर आम्ही खपून घेणार नाही दोन तीन दिवसा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एक मेळावा घेतला तो मेळावा होता हिंदी भाषेची सक्ती रद्द झाला म्हणून तर मराठी भाषेचा विजय झाला याच मेळाव्यामध्ये राज ठाकरे म्हणाले होते महाराष्ट्रामध्ये मराठी बोललीच पाहिजे जर मराठी बोलली नाही तर कानाखाली आवाज काढणार पण राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर भोजपुरी ऍक्टर आणि उत्तर प्रदेश मधील लोक तसेच भोजपुरी खासदार आणि आमदार यांनी थेट महाराष्ट्राला चॅलेंज दिलं आम्ही महाराष्ट्रामध्ये येऊन दाखवू मराठी बोलणार नाही कोण काय आमचं वाकडं करतय ते आम्ही पाहू आणि हे वाक्य विशेष म्हणजे भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी म्हटलंय त्याच निशिकांत दुबेला उत्तर देताना रोहित पवार म्हणाले आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या मराठी भाषेला आमच्या मराठी माणसाला आणि आम्हाला शानपणा शिकवला तर हे खपून घेतलं जाणार नाही तू एकदम महाराष्ट्रामध्ये येऊन दाखव मग आम्ही तुझ्याकडे बघतो तर रोहित पवार खासदार निशिकांत दुबेच्या बोलण्यावरती काय म्हणाले अरे बाबा त्या निशिकांत दुबेंना एवढंच मला सांगायचं आहे की असं बोलून चालत नसतं अशा पद्धतीने तुम्ही दिल्लीत बसून जर बोलत असाल आणि खरा तुमच्यात जर दम असेल तर एकदा महाराष्ट्रात येऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही आम्ही म्हणत आहोत जो महाराष्ट्रात जन्मला जो मा, मराठीचा मान सम्मान ठेवतो तो मराठी माणूस आम्ही न गुजरातींच्या विरोधात आहे न आम्ही मारवाड्यांच्या विरोधात आहे आम्ही सर्वजण सगळ्यांबरोबर आहोत फक्त महाराष्ट्रात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही मराठीचा मान सम्मान ठेवला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे पण या सरकारमध्ये चाललंय तरी काय मला कळत नाही खरं तर काही दिवसांपूर्वी काल का परवाच एक राज्यमंत्री देशाचे जाधव जे बुलढाण्यातून शिंदे गटातून खासदार झालेले आहेत काय बोलले ते की त्यांनी सांगितलं की कधी काळी गुजरात ही मुंबईची राजधानी होती मला तर काय घोळ कळलाच नाही मग तुम्ही कुठेतरी असं म्हणत आहात का की येत्या काळामध्ये आम्हाला मुंबईला हे गुजरातला द्यायचंय जे अनेक भाजपच्या गुजरातच्या भाजपच्या नेत्यांचं स्वप्न आहे की मुंबई वेगळी झाली पाहिजे नाही तर गुजरातला जुडली गेली पाहिजे गुजरातला जुडली जात नसेल तर तिला वेगळं करून टाका आणि महाराष्ट्राचं आणि मुंबईचं जे काही संबंध आहेत ते मिटून टाका हे कुठंतरी ते खासदार जाधव जे शिंदे गटाचे आहेत आणि रा, देशाचे राज्यमंत्री आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं मला त्यांना एवढंच सांगायचं एकशे सात हुतात्म्याला तुम्ही विसरलात का त्यांनी त्या ते ठिकाणी स्वतःच्या परिवाराची जीवाची पर्वा न करता मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी त्यांनी त्यांचे तिथं ते प्राण दिले आणि अनेक अने मराठी माणसांनी यासाठी लढा लढला पण झालं असं की गेल्या काही दिवसात आपण बघितलं तर मुंबईच्या इलेक्शनसाठी बिहारच्या इलेक्शनसाठी वेस्ट बेंगॉलच्या इलेक्शनसाठी कुठेतरी मराठी वर्सेस अमराठी आणि त्याच्यातच अप्रत्यक्ष कुठतरी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न हा मुद्दा म्हणून काही सत्तेत असताना लोकांनी केला जातोय आता आम्ही म्हणत होतो पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी सक्ती करू नका ही हिंदी सक्ती यांना का करायची होती तर परप्रांतीय वीस हजार शिक्षकांची भरती यांना प्रशासनामध्ये करून घ्यायची होती ते हे वीस हजार परप्रांतीय जे शिक्षक आपल्या सिस्टममध्ये आले असते तर जसं बीजेपीचा एक स्लीपर सेल असतो तसा एक परप्रांतीयाचा स्लीपर सेल हा अख्ख्या महाराष्ट्रात काम करत राहिला असता आणि कुठेतरी वेगळा अजेंडा हा पुढे घेऊन गेला असता असं आमच्या सगळ्यांचं से मत आहे त्याच्याचबरोबर कालच हे जे गायकवाड आमदार आहेत चांगल्या कामासाठी कधीच चर्चेत नसतात पण नेहमी नेहमी चुकीच्या कामासाठी वक्तव्यासाठी चर्चेत असतात म्हणजे फक्त तुमच्या सरकारची बाजू घेण्यासाठी तुम्ही काय छत्रपती शिवाजी महाराजांपासून सर्व महान व्यक्तींवर महापुरुषांवर असं वक्तव्य तु, तुम्ही केलं तर महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती ते खपून घेणार नाही म्हणजे कुठंतरी हे सर्व लोक भाजपच्या अजेंडा पुढे घेऊन चाललेले आहेत दुर्देव असं एकनाथ शिंदे साहेब ज्या पक्षातून आहेत म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो पक्ष मराठी अस्मितेसाठी सुरू केला होता त्या पक्षातले असताना सुद्धा त्यांचेच काही नेते हे अशी भूमिका घेत आहेत जे मराठी आणि मराठी अस्मितेच्या विरोधात आहेत मग असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल हे जे छोटे छोटे नेते आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचे त्यांना कुठेतरी आता अंदाज आलेला आहे येत्या काळामध्ये आपलं काय चालणार नाही चला बीजेपीकडे म्हणून बीजेपीची जी भूमिका आहे बीजेपीचं बी बीजे बीजे जे म्हणणं आहे ते कुठंतरी हे सर्व नेते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बोलून दाखवत आहेत पण त्यांच्या बोलण्यातून काय होतंय तर मराठी अस्मितेला ठेस पोहोचत आहे हे मात्र सगळ्यांनी त्या ठिकाणी समजून घ्यावं अशी आम्ही विनंती करतो आहे मुंबईमध्ये येतो मुंबई कोण म्हणलं भोजपुरी भोजपुरी म्हणजे बिहारच ना हे बघा हे समजून घ्या ना सुशांत सिंग राजपूतचा विषय बिहार इलेक्शनच्या समोर समोर आला आता हा सुद्धा भोजपुरी जो कोणी कलाकार आहे आता भोजपुरी पिक्चर कसे असतात हे आम्हाला माहित नाही तो तिथं बोलून काय बोलतोय की महाराष्ट्रात येऊन मी दाखवतो म्हणजे कोणाला चॅलेंज करतोय तर महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या मराठी लोकांना आणि मी सातत्याने हेच सांगतोय मराठी माणूस कोण जो महाराष्ट्राचा मान सम्मान ठेवतो हो, मराठीचा मान सम्मान ठेवतो हो, हा मराठी माणूस आणि या मराठी माणसाला हे भोजपुरी ऍक्टर जे भाजपचे सर्व पदाधिकारी आहेत इथं येऊन जर चॅलेंज करत असतील तर मी त्याला सांगेल एकदा येऊनच दाखव मग बघू तुझं काय होतंय कारण मरा महाराष्ट्रात येऊन जर कुणी मराठी अस्मितेवर आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर बोलत असेल तर आम्ही खपून घेणार नाही पण याच्या मागे जर आपण बघितलं फक्त बिहारच्या इलेक्शनला मदत व्हावी म्हणून भाजप ह्या कराबद्या करत आहे हे सगळ्या मराठी माणसांनी जाणून घ्यावं जे आंदोलन काही दिवसांपूर्वी परप्रांतीयाचं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झालं त्याच्या मागे सुद्धा भाजप होतं आणि भाजपचा पैसा होता त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही जर भेदभाव करून म्हणजे लोकसभेला हिंदू मुस्लिम जेव्हा विधानसभा आला तेव्हा ओबीसी मराठा आणि मरा, मरा महाराष्ट्राचं बिहारचं इलेक्शन आलं तर मराठी विरुद्ध परप्रांतीय हे चालणार नाही अशा पद्धतीचा भेदभाव जर तुम्ही करून या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असाल तर आज तुम्ही सत्तेत आहात पण कायमच सत्तेत असाल असं नाही पण त्या भोजपुरू कलाकाराला नाही त्या ऍक्टरला चॅलेंज आम्ही सुद्धा स्वीकारतो एकदा येऊनच दाखवा मग बघूया तुमचं काय होतं पण त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही सरकारनी त्या ठिकाणी घ्यावी तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची सुरक्षा ठेवू शकत नाही पण या भोजपुरी ऍक्टरची सुरक्षा फक्त तुमचा पदाधिकारी म्हणून ती ठेऊन तुम्ही दाखवावी एवढंच या ठिकाणी सांगतो